नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा एकच फॉर्म भरा व अंगणवाडीत द्या आणि निश्चिंत व्हा महिन्याला 1500 रुपये घ्यायला. होय मित्रांनो, 100% तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी पूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्या. यामध्ये आतापर्यंतचे सर्व बदल आणि नवीन पद्धतीने संपूर्णपणे अर्ज माहितीसह आपण भरून देणार आहोत आणि हा अर्जसुद्धा मी तुम्हाला देणार आहे, सोबत हमीपत्रसुद्धा. मित्रांनो, या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला जोडून द्यायची आहेत त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा हा अर्ज पाहू शकता. यामध्ये आता तुम्हाला व्यवस्थितरित्या माहिती समजून घ्यायची आहे. सर्वात प्रथम महिलेचे संपूर्ण नाव, तर यामध्ये आधार कार्डवर महिला लाभार्थीचे नाव ज्याप्रमाणे आहे अगदी तसेच संपूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा पॉईंट बघा, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी नमूद करायचे आहे. या ठिकाणी तुम्ही महिलेचे नाव, महिलेच्या वडिलांचे नाव आणि आडनाव त्यांच्या माहेरकडचे याप्रमाणे टाकून घ्यायचे आहे. यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव हा कॉलम मित्रांनो फक्त विवाहित असल्यासच भरायचा आहे. तुम्हाला महिलेचे सासरकडील पतीचे नाव, आडनाव यासह लिहायचे आहे. पुढे महिला लाभार्थी यांचे जन्मदिनांक नमूद करायचे आहे. येथे प्रथम दिनांक, नंतर महिना आणि शेवटी वर्ष याप्रमाणे लिहायचे आहे. आता पुढील माहिती अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो. काही लाभार्थी महिला मनाने गावाचे नाव, तालुका, जिल्हा टाकून मोकळे होतात, परंतु तसं न करता ही माहिती भरत असताना सर्वात प्रथम आपल्या हातात आधार कार्ड घ्यायचे आहे आणि त्याप्रमाणे पिनकोडसह व्यवस्थितरित्या ही माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर जन्माचे ठिकाण, जी महिला लाभार्थी अर्ज करणार आहे आता त्या महिला लाभार्थीचे जन्म ठिकाण टाकायचे आहे. यामध्ये गाव, शहर, त्यानंतर तालुका, जिल्हा व शेवटी राज्य ही माहिती व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. पुढे मित्रांनो मोबाईल क्रमांक, यामध्ये महिला लाभार्थीचा मोबाईल क्रमांक किंवा घरातील एक मोबाईल क्रमांक OTP साठी टाकून घ्यायचा आहे, जो महिला लाभार्थीच्या आधार कार्डशी संलग्न आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला अर्ज मंजूर झाल्यानंतर या योजनेचे पैसे मिळाल्याचा मॅसेज याच मोबाईल नंबरवरती येणार आहे. पुढे मित्रांनो आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो ही योजना DBT अंतर्गत राबवली जाणार असल्यामुळे आधार क्रमांक महत्त्वाचा असणार आहे, तो तुम्ही अतिशय लक्षपूर्वक टाकून घ्यायचा आहे. यानंतर पुढे महिलेचा जन्म जर परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण, तर मित्रांनो हा कॉलम ज्या महिला दुसऱ्या राज्यातील आहेत आणि महाराष्ट्रातील पुरुषाशी त्याचा विवाह झाला असेल तर त्यांच्यासाठी ही माहिती भरणे आवश्यक आहे, अन्यथा डॅश करून द्या. मित्रांनो राज्यातील बुलढाणा, नांदेड, नंदुरबार, बेळगाव या ठिकाणी कर्नाटक गुजरात, तेलंगणा, मध्य प्रदेश येथील बऱ्याच महिलांचे विवाह हे महाराष्ट्रातील पुरुषांशी होत असतात. तर त्यासाठी पतीचे गाव, शहर, तालुका, जिल्हा आणि राज्य ही माहिती भरून द्यायची आहे. यानंतर पुढे पहा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात काय, तर या ठिकाणी होय किंवा नाही यावर टिक करायचे आहे. घेत असल्यास होय करा, अन्यथा नाही करा. तसेच घेत असाल तर दरमहा किती रुपये मिळतात हे या ठिकाणी नमूद करायचे आहे. पुढील माहिती पहा, वैवाहिक स्थिती. यामध्ये तुम्ही या योजनेचा कोण म्हणून लाभ घेत आहात, तर तुम्ही विवाहित आहात की घटस्फोटित, परित्यक्ते आहात की निराधार की अविवाहित, ते या ठिकाणी टिक करून नमूद करायचे आहे. आता पुढील माहिती पहा, अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. तर सर्वात प्रथम तुमचे आधार संलग्न, मित्रांनो लक्षपूर्वक पहा, प्रथम तुमचे आधार संलग्न बँकेचे नाव लिहायचे आहे, जसे की State Bank of India, Central Bank of India, Bank of Maharashtra किंवा पोस्टातील IPPB bank account म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँक. त्यानंतर त्या पासबुकावरील खातेदाराचे नाव जसेच्या तसे लिहायचे आहे. पुढे खाते क्रमांक व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे आणि शेवटी बँकेचा IFSC code हा न विसरता टाकायचा आहे. मित्रांनो, बँक खात्यासंबंधी तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट करून विचारा. यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, होय किंवा नाही, तर या ठिकाणी आधार आणि बँक खाते संलग्न असेल तर होय करा, अन्यथा नाही करा. परंतु मित्रांनो, तुम्हाला इथे आधार संलग्न बँक खातेच या योजनेसाठी द्यायचे आहे, त्यामुळे आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न आहे की नाही या ठिकाणी तुम्हाला होयच करावे लागेल. पुढे नारी शक्ती प्रकार, तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही फॉर्म भरत असलेल्या नारी शक्तीचा प्रकार कोणता आहे, म्हणजे तुम्ही फॉर्म कोणाकडे भरत आहात त्यासाठी या ठिकाणी 7 प्रकार देण्यात आले आहेत. पहिला प्रकार आहे सामान्य महिला, म्हणजे तुम्ही स्वतः भरत असाल तर यावर टिक करा, अंगणवाडी सेविकेकडे भरत असाल तर यावर टिक करा किंवा अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र अशा प्रकारे जिथं भरत असाल त्याप्रमाणे नारी शक्तीचा प्रकार इथे टाकायचा आहे. आता यानंतर महत्त्वाचं समजून घ्या मित्रांनो, खालील सर्व कागदपत्रांची प्रत सादर करण्यात यावी. हीच कागदपत्रे मित्रांनो त्या ठिकाणी ऑनलाईन अंगणवाडी सेविकेकडून अपलोड करण्यात येणार आहेत. त्यासाठी सर्व डॉक्युमेंट सर्व व्यवस्थित समजून घ्या. सर्वात प्रथम पहा आधार कार्ड, आधार तुम्हाला अनिवार्य असणार आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, यामध्ये काही अपडेट देण्यात आले आहे. भरपूर लाभार्थींना समजत नाही कोणते डॉक्युमेंट देऊ, तर पहा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिशियल सर्टिफिकेट, जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला. आता तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिशियल सर्टिफिकेट नसेल तर त्या महिलेचे बघा लक्ष द्या, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला ग्राह्य धरल्या जाईल. आता लक्षात घ्या, जर तुमचा विवाह 5 वर्ष, 10 वर्ष किंवा 14 वर्षापूर्वी झाला असेल तर तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र हे द्यावेच लागणार आहे. ज्यांच्या विवाहानंतर 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड आहे त्यांनाच अधिवास प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. पुढे पहा मित्रांनो, उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे केसरी रेशन कार्ड. तर या ठिकाणी मित्रांनो समजून घ्या, तुमच्याकडे उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड त्या ठिकाणी देऊ शकता. त्यामुळे पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सरकारकडून सूट देण्यात आली आहे. यानंतर अर्जदाराचे हमीपत्र. मित्रांनो, अर्जदाराचे हमीपत्र या सदर अर्जासोबत दिले आहे, ते व्यवस्थित आपण पाहणार आहोत. त्यानंतर बँक पासबुक, अर्जदाराचे पासपोर्ट साईजचे फोटो आणि शेवटचे डॉक्युमेंट म्हणजे महिलेचा जन्म जर दुसऱ्या राज्यातील असेल तर त्या ठिकाणी पतीचे अधिवास प्रमाणपत्र, रेशन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला देणे बंधनकारक राहील. आता महत्त्वाची टीप पहा मित्रांनो, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, हे सर्व फॉर्म भरून आणि कागदपत्रे घेऊन तुम्हाला अंगणवाडी केंद्र सेविकेकडे जमा करायचे आहे आणि त्याच्याकडून अर्ज जमा केल्याची पोचपावतीसुद्धा घ्यायची आहे. यानंतर अंगणवाडी सेविकेकडून ही माहिती ऑनलाईन पद्धतीने अपलोड करण्यात येतील. यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता राहिलं आपलं हमीपत्र, अर्जदाराचे हमीपत्र. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सरकारने घालून दिलेल्या अटी शर्तींचे पालन करत असल्याचे हमीपत्र सरकारला द्यावे लागते. त्यासाठी तुम्ही ही माहिती लक्षपूर्वक वाचून घेणे गरजेचे आहे. वाचल्यानंतर त्यासमोर बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, महिला अर्जदारांनी मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाईम पासवर्ड माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे.
या ठिकाणी स्थळ लिहायचे आहे, त्या दिवसाची दिनांक लिहायची आहे आणि तुमची स्वतःची सही करून हा अर्ज तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे सादर करावयाचा आहे. मित्रांनो, हा अर्ज दाखल झाल्यानंतर तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडून सदर पावती फाडून देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक इथे नमूद करण्यात येणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ही पावती देण्यात येईल. इथे तुम्हाला खाली सही करायची आहे आणि ही पावती अर्ज दाखल केल्यानंतर सोबत घेऊन यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, अधिकाधिक महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण सरकारी योजनांचे व्हिडिओ बनवायला आम्हाला मदत होईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला हमीपत्र आणि अर्जाचा नमुना हवा असेल तर कृपया या व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.